मुंबई मनपा बँकेच्या पंचवार्षिक निवडणुकीत यावर्षी भानुदास भोईर यांच्या सहकार पॅनलचे वर्चस्व. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या 90,000 कर्मचाऱ्यांची हक्काची तसेच 7500 कोटीची वार्षिक उलाढाल असणाऱ्या The Municipal Cooperative Bank Limited मुंबईच्या 2025-2030 या कालखंडासाठी संचालक पदाची निवडणूक दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी यशस्वीरित्या मुंबईतील 22 बूथवर पार पडली होती. या निवडणुकीत एकूण सभासद मतदार 60,134 असून त्यापैकी 29,116 बँकेच्या सभासद मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला होता. शुक्रवारी सकाळी 9 वाजल्यापासून रात्री उशिरापर्यंत निवडणुकीची मतमोजणी कॉटन ग्रीन येथे चालू होती. या निवडणुकीत विष्णू घुमरे यांचे जय सहकार पॅनल, भानुदास भोईर यांचे सहकार पॅनल, बच्चू कडू यांचे महाराष्ट्र सहकार पॅनल, समता पॅनल, स्वराज्य पॅनल आणि बीएमसी सहकार पॅनल अशी एकूण सहा पॅनल होती. तर अनेक अपक्ष उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. मात्र मतमोजणीत बच्चू कडू यांचे पॅनल मागे पडल्याचे चित्र होते, तर विष्णू घुमरे यांचे जय सहकार पॅनल आणि भानुदास भोईर यांचे सहकार पॅनल यांच्या पॅनेलमध्ये प्रमुख लढत झाली. यामध्ये भानुदास भोईर यांनी स्वतः सर्वात जास्त 13,776 मते मिळवून विजय होऊन त्यांचे सहकार पॅनलने 19 संचालकापैकी 13 संचालक निवडून आणून आपले वर्चस्व सिद्ध केले. तर विष्णू घुमरे यांच्या जय सहकार पॅनेलने फक्त सहा जागांवरच विजय प्राप्त केला. त्यामुळे भानुदास भोईर यांचे सहकार पॅनलचे वर्चस्व मनपा बँकेच्या सन 2025 ते 2030 या पंचवार्षिक निवडणुकीत यावर्षी बघावयाला मिळाले. inews28साठी सचिन पाटील यांच्या जोडीला कुणाल भानुशाली, महाराष्ट्र हेड यांची रिपोर्ट.